आज आपण मस्त चमचमीत मसाला भरलेली वांगी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला चालू करूयात ही भरली वांगी recipe. यासाठी आपण एक बारीक चिरलेला कांदा, आलं, लसूण आणि खोबरं बारीक करून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट, घरचा लाल तिखट जो मसाला असतो तो मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला आपण घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण जो मसाला बनवणार आहोत भरल्या वांग्यासाठी त्या म तो मसाला बनवून घेऊयात. कढईमध्ये सर्वप्रथम तेल तापलं की आपण तेलामध्ये बारीक चिरलेला जो कांदा आहे तो तेलामध्ये छान परतून घेणार आहोत आणि त्या कांद्यासोबत आलं, लसूण आणि खोबरं जे आपण वाटण बारीक करून घेतलं होतं ते हे वाटण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे देखील कांद्यासोबत तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. यामध्येच चिमूटभर अंदाजाने हळद घातली आहे आणि दोन ते तीन चमचे लाल तिखट म्हणजे जो घरचा मसाला असतो तो घरचा मसाला आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर मी याच्यामध्ये मिक्स करून हे तेलामध्ये सर्व एकत्र जो मसाला बनवलेला आहे तो छान परतून घेतला. आता हा मसाला याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ देखील टाकणार आहोत. हा मसाला आता थोडासा थंड करून एका डिशमध्ये आपण काढून घेतला आहे. या मसाल्यामध्ये आता वरून शेंगदाण्याचं कूट आपण मिक्स करणार आहोत. जेवढं हवं तेवढे अंदाजाने मी ते तीन ते चार मुठी एवढं अंदाजाने शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अजून एकदा वरून छान स्वाद येण्यासाठी म्हणून बारीक चिरलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि आपल्याला हवं तसं आपल्या चवीनुसार थोडंसं मीठ देखील घालणार आहोत. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे भरल्या वांग्यामधलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. हे ही वांगी असे चार चार काप करून मी कट घर कट करून घेतलेले आहेत. या वांग्यामध्ये हे सर्व मिश्रण आपला जो मसाला बनवलेला आहे तो छान असा दाबून भरून घ्यायचा. एक एक करून सर्व वांग्यामध्ये हा मसाला सर्व मी भरून घेतलेला आहे आणि थोडंसं वरती वरून प्रेस करायचं म्हणजे हा आतमध्ये मसाला ॲज it is राहतो तो. अशा प्रकारे चार चार भाग करून मी सर्व वांगी कट करून घेतली होती आणि आता या सर्व वांग्यामध्ये मी हा मसाला भरून घेतलेला आहे. आता मसाला भरून आपली सर्व वांगी झालेली आहेत आणि थोडासा हा मसाला जो शिल्लक आहे तो देखील आपण या मसाल्याला फोडणी देताना हा मसाला भाजीसाठी ॲज अ ग्रेव्ही म्हणून वापरणार आहोत. तर मसाला बनवलेली जी कढई होती तीच कढई मी ते यूज केली आहे. कढई गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं तेल आपण टाकलं आणि हे तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला जो कांदा होता तो बारीक चिरलेला कांदा मी याच्यामध्ये तेलामध्ये छान परतून घेणार आहे. आणि कांदा छान तेलामध्ये परतून झाला, गोल्डन कलर झाला की याच्यामध्येच मी जो मगाचा राहिलेला आपला मसाला भरल्या वांग्यासाठी बनवला होता तो राहिलेला मसाला देखील कांद्यासोबत तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. हा मसाला छान परतून झाला की याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि ते आपल्या मगाशी आपण मसाल्यामध्ये जो घरचा मसाला होता तो टाकला होता, पण थोडंसं वरून या मसाल्याला मसाल्याला थोडीशी चव यावी यासाठी मी थोडासा मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला. आणि हा मसाला खाली लागू नये, छान शिजावा याच्यासाठी थोड थोडंसं पाणी टाकून हे सर्व आता मी मिक्स करून घेतलं घेतलं आहे. आणि पाण्याला थोडीशी उकळी आली की एक एक वांग याच्या या मसाल्यामध्ये ठेवून आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. सर्व vangi एक एक अशी करून मी अशी देठ आतमध्ये केले आणि जी फोडीची बाजू असते ती वरती ठेवली, अशामुळे vangi पटकन शिजतात आणि जो आतमध्ये भरलेला मसाला असतो ते देखील तो देखील मसाला बाहेर येत नाही, vangi एकसारखी शिजली जातात. म्हणून अशा पद्धतीने सर्व vangi मी कढईमध्ये ठेवून घेतली आहेत. आणि आता वाफ येण्यासाठी गॅसची फ्लेम कमी करून मी याच्यावरती ताट झाकून ठेवणार आहे. दोन मिनिटानंतर ताट काढून या वांग्याला छान वाफ आलेली आहे. आता खाली मसाला लागू नये म्हणून असं सर्व vangi एकसारखी मी परतून घेतली, त्याच्यामुळे खाली मसाला देखील चिकटणार नाही आणि ही आपली जी भरलेली vangi आहेत ती एकसारखी शिजतील. आणि आता थोडासा अजून देठ मी चेक केले तर थोडेसे जास्त कच्चे होते, म्हणून त्याच्यासाठी वरून थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन म्हणजे पाणी टाकून आता आपण ती थोडीशी शिजवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटांमध्ये आपली ही सर्व vangi शिजून झालेली आहेत आणि अशा प्रकारे अगदी थोड्या वेळामध्ये आपला हा भरली वांगी बनून तयार आहेत. मस्त गरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भरली वांगी खायला खूप खूप मस्त लागतात. तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा भरली वांगी बनवून नक्की बघा. आणि तुम्हाला जर recipe आवडली असल्यास स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. mrs R Y K या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका.